MAREGAON WARTA.
रस्ता कुठे, खड्डा कुठे? दातपाडी केळापूर महामार्ग बनला खड्डे मार्ग, प्रशासनाचे दुर्लक्ष. दातपाडी ते केळापूर महामार्गावरील पावसामुळे ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले आहेत. अनेक ठिकाणी रस्ता खचल्याचे चित्र आहे. मात्र या प्रकाराकडे राष्ट्रीय महामार्गाचे संबंधित अधिकारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचे येथील नागरिक म्हणत आहे. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.